सोने चांदीच्या बाबतीत आज 6 महिन्यातली सगळ्यात मोठी घसरण झालीय. आज अक्षरशः सोने चांदीचा भाव तोंडावर पडलाय. सोने चांदीचा फुगा फुटला जेव्हा 2026मध्ये सोन्याचे भाव किती राहणार याविषयी एक अतिशय धक्कादायक भविष्यवाणी झाली. एक अशी भविष्यवाणी ही ऐकल्यानंतर संपूर्ण सराफा बाजारमध्ये एक भीतीची लाट निर्माण झालीय, ज्यामुळे सोन्याच्या भावात विक्रमी घसरण झालेली पाहायला मिळाली. एक भविष्यवाणी जिने संपूर्ण देशामध्ये खळबळ उडवली. या भविष्यवाणीनंतर सरकारने सोने चांदीच्या बाबतीत एक निर्णय घेतला. त्यामुळे आजचा जो सोन्याचा भाव आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने जाहीर झालाय. त्यामुळे संपूर्ण सराफा बाजारमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आहे. संपूर्ण देशाला हादरवणारी ही भविष्यवाणी खास करून सोने चांदीच्या बाबतीतली आहे. 2026ला सोने चांदीचे रेट कशा बदलणार आहेत याविषयीची ही 100% खरी पण अतिशय धक्कादायक भविष्यवाणी झाली आहे, ज्यामुळे आता गरिबाला सोनं घेता येणार आहे. आजचा भाव इतका कमी झालेला आहे की ज्यामुळे लोकांची गर्दी सकाळपासूनच सराफांच्या दुकानांमध्ये पाहायला मिळत आहे. सोन्याच्या भावातली ही विक्रमी घसरण ज्याचं कारण ठरली आहे ही भविष्यवाणी. 2026ला सोन्यामध्ये नेमकं असं काय होणार आहे ज्यामुळे अक्षरशः बाजारात हाहाकार उडालाय, ज्यामुळे सोन्याचा वाढणारा भाव अक्षरशः एका दिवसात कसा काय नियंत्रणात आलाय? सरकारने काय असा निर्णय घेतलाय की ज्यामुळे 6 महिन्यात जेवढ्या कमी किमती झाल्या नव्हत्या सोन्याच्या, तेवढ्या आता एका दिवसात झाल्या? सोन्याच्या भावामध्ये किती बदल झाला, आजचे सोन्याचे दर काय आहेत, चांदी किती रुपयांनी खाली पडली हे तर तुम्हाला सांगणारच आहे, पण खरं मार्केटमध्ये जो बदल झालाय तो एका भविष्यवाणीमुळे झालाय. एका अशी भविष्यवाणी की ज्यामध्ये सांगितले की 2026मध्ये किती सोन्याचा भाव राहणार. ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची होणार आहे, कारण की या भविष्यवाणीमुळे सोन्याचा दर कमी झालाय. तो नेमकं किती दिवस कमी राहणार आहे, 2026मध्ये असं काय होणार आहे, आजचा सोन्याचा ताजा भाव किती आहे, चांदी किती रुपयांनी आज पडली आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं लक्ष द्या, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी माहिती देणार आहे की ज्यामुळे तुमचे हजारो नाही लाखोंची बचत होणार आहे. गेल्या 2 महिन्यात सोन्याने सगळे रेकॉर्ड मोडले होते. लोक वाट पाहत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल करत होते. दिवाळीच्या पिरियडमध्ये प्रचंड सोनं वाढलं होतं. नंतर त्याला काही दिवस उतरती कळा लागली, पण आज जे झालंय ते सगळ्यात भयंकर आहे, कारण की एक भविष्यवाणी जी जाहीर झाली, जी जाहीर झाल्यानंतर गेल्या 6 महिन्यात जेवढे सोन्याचे भाव पडले नव्हते तेवढे एका दिवसात पडले आहे. त्यामुळेच आजचे सोन्याचे भाव पाहून तुम्हाला प्रचंड आनंद होणार आहे. आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव जेव्हा तुम्ही ऐकणार तेव्हा तुम्ही इतके आनंदित व्हाल की तुम्ही लगेचच सोनं खरेदी करायला जाणार आहात, कारण की सोने चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात एक अशी भविष्यवाणी आली आहे जी 2026ला सोन्याच्या भावाच्या संदर्भात आहे. 1 जानेवारीपासून सोन्याचा असा काय भाव बदलणार आहे या संदर्भात एक भविष्यवाणी आले, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडलाय. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना त्रस्त करून सोडलं होतं. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता 1.5 लाखाच्या वरती जाईल.
तर काही लोक असं म्हणत होते 2 लाखाच्या पार होईल. तेव्हा सोनं आकाशाला गवसणी घालत होतं. पण अचानक एका भविष्यवाणीमुळे संपूर्ण मार्केटचा जो चेहरा मोहरा आहे तो सगळा बदलला आहे. मग आजचे ताजे सोन्याचे भाव किती आहेत, चांदीचे भाव किती आहेत ते सांगणारच आहे. पण मग 2026मध्ये असं किती रुपयांनी भाव राहणार आहे? 2026मध्ये काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहेत? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर 100% तुम्ही ही माहिती पाहून घ्या. कारण की 2026ची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतलाय आणि ज्यामुळे सोन्यात 5 वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झालेली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, आता रेट कमी झालेले आहेत, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय? सोन्याचे भाव किती रुपयांपर्यंत कमी होणार? 2026ची भविष्यवाणी नेमकी काय आहे? 2026मध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा भाव काय आहे ते आपण पाहतोय आणि त्यानंतर 2026ची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करतायत. पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे ताजे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर भाव का वाढतायत, का कमी होत आहेत, भाव का कमी झाले, 2026ची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला 2 मिनिटाच्या आत समजावून सांगणार आहे. पहा, जागतिक अस्थिरता सुरू होती, जगात भांडणं सुरू होते. सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेले भांडणं. त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि त्यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. लक्षात घ्या, दसऱ्याच्या वेळेसपासून जे सोनं वाढायला सुरुवात झाली होती तर दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड अगदी जबरदस्त रीतीने सुरू होती आणि अखेर या घोडदौडीला, या वेगाला कुठेतरी ब्रेक लागतोय. त्या ब्रेक लागण्यामागचं कारण जे आहे, कमी होण्यामागचं कारण जे आहे ते देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की जी भविष्यवाणी आली आहे ती अत्यंत भयानक आहे. पहा, आता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, 2026मध्ये काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला लाँग टर्मसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काय असेल तर पहा, 2026ला आता फार तर फार 1-1.5 महिन्याचा प्रश्न राहिलाय. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केलं तर कदाचित तुम्ही फसाल, कारण की 2026च्या बाबतीत एक महत्त्वाची भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, 2026ला नेमकी काय भविष्यवाणी आली आहे ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच आजचा ताजा भाव काय आहे, आज सोनं 18 कॅरेट काय भाव, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सांगतो. पण 2026ची भविष्यवाणी काय?
पहा, तीन मुख्य अंदाज आलेले आहेत. पहा, खरं तर चार अंदाज आले होते, त्यातले तीन अंदाज हे एक्सपर्ट लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत. पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सगळ्यात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचं सोन्यामध्ये नुकसान होणार आहे. पहा, सध्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की 2026मध्ये सोन्याचे भाव किती रुपयांनी वाढणार आहेत, तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे, अशा व्यक्तीने केली आहे की तिचा मृत्यू जो आहे तो 100-200 वर्षांपूर्वीच झालेला आहे. पण ती अशी महिला होती की जिने कोरोना येणार असं सांगितलं होतं, तो कोरोना आला, ते त्यांनी आधीच सांगितलं होतं. अमेरिकेत मंदी येणार आहे हे देखील त्यांनी सांगितलं होतं, ही 100% खरं झालं. त्याचबरोबर विविध देशांमध्ये सुरू असलेले वाद याविषयी त्यांनी माहिती दिली होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी दिलेला अंदाज, पुतीन या रशियाचे अध्यक्ष याविषयी दिलेला अंदाज, भविष्यवाणी तीही खरी ठरली होती. सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी 2026ला नेमकं काय होणार आहे ही सगळ्यात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. पहा, तीन अंदाज आहेत.
पहिला अंदाज, 2026मध्ये काय होईल? गोल्डमन सॅक्सच्या अंदाजानुसार 1,38,000 रुपयापर्यंत सोनं 10 ग्रॅमपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो 56,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे 77,000 ते 97,000 रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाज. पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. पहा, भविष्यवाणी जी आहे 2026मध्ये संपूर्ण जगाला हादरा देणारी ही भविष्यवाणी आहे. बघा, याच्यामध्ये असं सांगितलंय की 2026मध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय बिघडणार आहे. पहा, 100 वर्षापूर्वी एक अशी महिला जिचं नाव बाबा वांगा होतं, जी 100 वर्षापूर्वी अंध महिला होती, जी त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे. पण ती अंध असताना देखील तिने जगाविषयी असंख्य भविष्यवाण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तिने सांगितलं होतं की कॅश क्रॅश होणार आहे. कॅश क्रॅश म्हणजे एक प्रकारचं आर्थिक संकट 2026मध्ये येणार आहे आणि अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. आणि इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आलं तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती 20 ते 50 टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि याच त्याच अंदाजानुसार सोन्याच्या किमती 25 ते 40 टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच 2026मध्ये 10 ग्राम सोन्याची किंमत 1,62,430 रुपये ते 1,82,430 रुपयापर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचं काय मत आहे? याआधी सरकारने नेमका असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोनं प्रचंड स्वस्त होणार आहे, तो एकदा पाहू. आणि त्यानंतर आजचे ताजे सोन्याचे भाव कशा पद्धतीने होते, चांदीचा दर आज काय होता, तुम्ही नेमकं काय करायचं आहे.
आता तुम्ही तुमच्या जवळच्या आर्थिक सल्लागार यांची भेट घ्यायची आहे आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच खरेदी करायची आहे, कारण की हे सोने चांदीचे दर आहेत, याच्यामध्ये आता कोणत्याही क्षणी खूप मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ताज्या माहितीसोबतच एक भविष्यवाणीविषयी माहिती दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला ही भविष्यवाणी ऐकून काय वाटलं कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचं काय मत आहे, सोनं पुढच्या वर्षी किती रुपयापर्यंत जाऊ शकतात, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.